महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात, जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज इतिहास निर्माण करू शकत नाही. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदेशानुसार इतिहास समजण्यासाठी इतिहासाचा हा व्हिडिओ पहा. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आज आपण सिंदूर व नागवंशीय महार व इतर बहुजन समाज यांचा सिंदूर याच्याशी कसा संबंध आहे ते पाहणार आहोत. भारत सरकारने नुकतेच पाकिस्तानातील दहशतवादी तळांवर किंवा मुख्यालयांवर हल्ला केला. या ऑपरेशन किंवा कारवाईस सिंदूर हे नाव दिले, कारण काही अतिरेक्यांनी काश्मीर पहलगाम येथे पुरुष पर्यटकांना लक्ष्य करून मारले. त्यामुळे अर्थातच पुरुष पर्यटक मारले गेल्यामुळे त्यांच्या पत्नी या विधवा झाल्या व भारतात विधवा झाल्यावर महिला कपाळावर कुंकू व केसांच्या भांगेत सिंदूर लावत नाही. तर सिंदूर लावणे ही भारतातील महिलांची जुनी प्राचीन संस्कृती आहे. ज्या महिला सिंदूर लावून असतात त्या पाहता क्षणीच विवाहित आहेत दिसून येते. काही लेखकांच्या मतानुसार हा आशिया खंडातील दक्षिण भागातील लोकांची पारंपरिक संस्कृती आहे. सिंदूर हा शब्द आता भारतीयांना माहीत नाही असे मुळीच नाही. भारतातील बौद्ध, हिंदू, जैन, शीख या धर्मातील महिला सिंदूर लावतात. म्हणजेच काय तर सिंदूर ही कुठल्याही धर्माची परंपरा नसून ही येथील मूळ भूमीची, मूळ निवासी असणाऱ्या लोकांची परंपरा आहे. भारतात जसजसे नवीन धर्म उदयास यावयास लागले तेव्हा जनतेने धर्म नवीन स्वीकारले, परंतु आपल्या जुन्या चालीरीती त्यांनी सोडल्या नाहीत. आपल्या पूर्वजांपासून मिळालेली संस्कृती त्यांनी आत्मसात केली व ती पिढी दर पिढी चालू ठेवली आहे. बहुतेक जेव्हा धर्मगुरूंना हे दिसले असेल तेव्हा त्यांनी आपापल्या धर्मग्रंथात या चालीरीतींना एक काल्पनिक कथानक देऊन ही संस्कृती आपलीच आहे हे दर्शविण्याचा प्रयत्न केला असेल. त्यासाठी आपल्याला भारताचा प्राचीन इतिहास काय सांगतो हे तपासावे लागेल. म्हणजेच काय तर भारतात म्हणजे जुन्या जंबूद्वीपात कोणती संस्कृती होती, येथील जनता कोणता धर्म मानत होती हे आपणास कसे समजेल तर जंबूद्वीपात उत्खननातून मिळालेले पुरावे काय सांगत आहेत तर याचा आपण धावता संदर्भ घेऊ. पाहू.
जंबूद्वीपात जेव्हा अफगाणिस्तान, पाकिस्तान, भारत, भूतान, बांगलादेश, म्यानमार, श्रीलंका हे सर्व देश एकच जंबूद्वीप नावाने ओळखले जात होते, तेव्हा पहिला वंश राजवट येते ती हर्यक वंश. या वंशाचा राजा होता बिंबिसार, जो मगधचा सम्राट होता. नंतर शिशुनाग वंश, नंतर मौर्य वंश, नंतर सातवाहन वंश, गुप्त वंश, कुशाण वंश, हून वंश, शक वंश, पाल वंश, पल्लव वंश यांचा कार्यकाळ अंदाजे इसवी सन पूर्व सहाशे ते इसवी सन तेराशेच्या जवळपास येतो. हा सर्व काळ बौद्ध राजांचा व लोकमानसातही बौद्धच जीवनपद्धती असल्याचा काळ पुरातत्व उत्खननावरून दिसून येतो. पुरातत्व उत्खननात मिळालेले नाणे, स्तूप, अभिलेख, लेण्या व मूर्त्या या सर्व बौद्ध संस्कृतीदर्शकच आहेत, हे पुरातत्व उत्खननावरून सिद्ध झालेच आहे. परंतु यात हर्यक वंश हा नागवंशी होता. त्यानंतर शिशुनाग वंश हाही नागवंशीयच होता. त्यानंतर नंदवंश, त्यानंतर मौर्यवंश हाही नागवंशीयच होता. त्यानंतर शुंगवंश हा बौद्ध धर्म मानणारा वंश होता. त्यानंतर हर्षवर्धनचा वंश हाही नागवंशीयच होता. मौर्य पतनानंतर सातवाहनांनी स्वतःला स्वतंत्र राजे घोषित करून सातवाहन वंश पुढे चालू ठेवला. मध्य भारत व दक्षिण भारतामध्ये तेही नागवंशीयच होते. फक्त हून, कुशाण, शक जे परदेशीय राजे झाले ते सोडून जवळपास सर्वच राजे नागवंशीय होते. जंबूद्वीपात म्हणजे भारतावर राज्य करत होते. परंतु हून, शक आणि कुशाण यांनी भारतातील बौद्ध धर्म स्वीकारून ते या मातीशी जोडले गेले व त्यांनीच भारतात मूर्तिकला आणली व आज ज्या भगवान बुद्धाच्या मूर्त्या सापडत आहेत ती त्यांचीच निर्मिती आहे असे मानले जाते. मी तुम्हाला नागवंशीय राजांची माहिती का सांगत आहे, तर सिंदूर हा नागवंशीयांनीच निर्माण केला व ती मूळची त्यांचीच संस्कृती आहे. तर सिंदूर हा भारतातील लोकांची संस्कृती परंपरा होती हे कशावरून सिद्ध होते, तर पुरातत्व विभागाच्या उत्खननात बलुचिस्तान मेहरगडमधील महिला केसांच्या भा भागांमध्ये सिंदूर लावत होते हे उत्खननातील अवशेषांवरून दिसून येते. तर पुरातत्व सर्वेक्षण अधिकाऱ्यांनी मिळालेले पुरावे नवपाषाणकालीन कालीन आहेत हे सांगितले आहे. त्यासाठी आपल्याला नवपाषाण काळ कोणत्या संस्कृतीला मानत होता व नवपाषाण काळात आणखी कोणकोणते पुरावे उपलब्ध आहेत, जेणेकरून त्यावेळेतील लोक कोणती धार्मिक पद्धती मानत होते हे समजेल. मागे मी तुम्हाला सांगितले आहे, इसवी सन पूर्व सहाशे ते इसवी सन तेराशेपर्यंत बौद्धच धर्म या भारतात जम्बूद्वीपात होता हे सिद्ध होत आहे. परंतु नवपाषाण काळ हा त्याच्याही आधी होता. तर पाहू, नवपाषाण हा काळ इतिहासकारांच्या मते इसवी सन पूर्व तेराशे बाराशे ते इसवी सन पूर्व सहाशेपर्यंत हा काळ असावा. कारण या या काळातही मृत लोकांना दफन करण्याचा प्रघात तेव्हाही होता व दफन केल्यानंतर त्यावर स्तूप समाधी बांधल्याचे पुरावे पुरातत्व विभागास सापडले आहेत आणि या समाध्या विविध प्रकारच्या पाहावयास मिळत आहेत. त्यात फनशिला समाधी, जी गोल बनवून सापाच्या फणासारखी दिसते, अशी पद्धत नागवंशीय लोकांचीच होती. दुसरी गुफा समाधी, ज्या डोंगरातील पाषाण आयताकार पद्धतीने कापून त्यात समाधी बनवत असे, ही पद्धत नागवंशीयांचीच आहे. याचे उत्तम उदाहरण जम्बूद्वीपात मिळालेल्या लेण्या, स्तूप, विहार ही सर्व बौद्धांचीच संस्कृती होती. ही प्रथा वैदिक धर्मावलंबी लोकांच्यात नाही, कारण ऋग्वेदमध्ये शव नदीत वाहवणे ही प्रथा सांगितली आहे व रामाने शरयू नदीत आपला देहत्याग केल्याचे वाचावयास मिळते. परंतु पाषाण युगात शवदहन करून त्यांच्या अस्थींवर समाधी स्तूप बांधण्याचे पुरावे मिळतात व पुढे जाऊन हीच प्रथा बौद्ध काळातही जवळजवळ पंधराशे वर्षे पाहावयास मिळते व हे सर्व राजे नागवंशीय होते. डॉक्टर एस पी गुप्ता व के पी राओ आपल्या पुस्तकात पाषाण काळातील समाधीचे अनेक प्रकार होते असे सांगतात. त्यात एक कैर्ण समाधी, दोन डोलमेन समाधी, तीन छत्रशिला समाधी, चार फनशिला समाधी, पाच गुफा समाधी, सहा मेनहिरा समाधी, सात अंत्येष्टी भांड समाधी अशी अनेक प्रकारची समाध्यांची नावे आढळतात. तर या समाध्या पुरातत्व विभागास कोठे कोठे आढळल्या तर एक स्वात घाटी काश्मीरमध्ये, दोन बलुचिस्तान व सिंध, तीन काठियावाड गुजरातमध्ये, चार विंध्य प्रदेशमध्ये, पाच महाराष्ट्रातील विदर्भ व संपूर्ण दक्षिण भारतात. म्हणजेच काय तर अफगाणिस्तानपासून संपूर्ण भारतभर अशा समाध्या पुरातत्व विभागास सापडल्या आहेत. व हे सर्व उत्खननात कुठे सापडले तर काश्मीर, अनंतनाग, जिथे नागमंदिर आजही खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत. विदर्भ, नागपूर जे नागराजांचे मुख्य केंद्र होते. आंध्र प्रदेश अमरावती स्तूपाच्या खालीच पाषाण संस्कृतीच्या स्तूप समाधी उत्खननात मिळाल्या आहेत. सर्व पुरातत्व उत्खननाची माहिती दिल्यास व्हिडिओ फार मोठा होईल, म्हणून काश्मीर, नागपूर, दक्षिण भारतातील अमरावती स्तूपाचीच नोंद आपल्याला दाखवली आहे. तर पाषाण युगात नाग लोकांचे राज्य होते हे कशावरून सिद्ध होते तर नागपूर विद्यापीठातील प्राचीन भारतीय इतिहास संस्कृती व पुरातत्व विभागाने तारसा भागातील मौदा तालुकामध्ये उत्खनन केले होते. त्यात येथील लोक ताम्र लोह काळात त्यांचे घर सापडत आहेत. त्यात लाकडाचाही उपयोग करत असत व धान्य ठेवण्यासाठी धान्य कोठारे बांधल्याचे दिसत आहे. उत्खननात मिळाले आहे. हे लोक नागाची पूजा करत होते. एक तांब्याचा नाग वेटोळे घालून बसल्याच्या अवस्थेत चित्र आहे व एक सोन्याचा नाग फनधारी स्वरूपात एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये भोकरदनमधील उत्खननात मिळाला आहे. तारसा नागपूर येथील उत्खननाचे पुरावे इसवी सन पूर्व एक हजार वर्षांपूर्वीचे आहेत व माझूरझरीच्या ही उत्खननात नागचित्र मिळाले आहेत व हीच सभ्यता पुढे ऐरण पैठण नागराजांनी म्हणजेच सातवाहनांनीही पुढे चालू ठेवली असावी असे पुरातत्व विभाग सांगत आहे. म्हणजेच काय तर बलुचिस्तान मेहरगडमधील सिंदूर वापरणाऱ्या स्त्रिया नागवंशीय होत्या व नागवंशीय राजवट अफगाणिस्तानपासून ते दक्षिण भारतापर्यंत पसरलेली होती व सिंदूर लावणे ही नागवंशीयाचीच संस्कृती होती. पुढे तिचे ब्राह्मणीकरण करून दाखवण्यात आले किंवा येथील मूळ निवासी लोकांनी आपल्या जीवन पद्धतीत हजारो वर्षे अजूनही बदल केला नाही, फक्त धर्माचे नाव बदलले आहे, जे मूळचे बौद्धच होते. कारण बौद्ध धर्मात भगवान गौतम बुद्धांच्याही आधी अठ्ठावीस बुद्ध होते, जे सिंधू संस्कृतीपासून त्यांचे अवशेष सापडले आहेत. त्याच बौद्ध संस्कृतीला मानणारे नागवंशीय होते व संपूर्ण भारत म्हणजे तेव्हाचा जंबूद्वीप बौद्धच होता, जे आज बहुजन समाज भारतात आहे. असो, सिंदूर या विषयावर प्रसिद्ध भाषा विद्वान लेखक डॉक्टर राजेंद्र प्रसाद सिंहजीने आपले विचार मांडले आहेत. ते म्हणतात, भारतामध्ये सिंदूरचा शोध नागवंशीयांनीच लावला. सिंदूर शब्दातच नागांचा इतिहास पाहावयास मिळतो. ते लिहितात, सिंदूरला समानार्थी शब्द नागसंभूत म्हणतात, नाग नागाजही म्हणतात. म्हणजेच काय तर सिंदूरची उत्पत्ती नागवंशी यांनीच केली आहे. सिंदूरला नागचूर्ण, नागरेणूसुद्धा बोलतात. सिंदूर मुळात हा पिवळ्यातून लाल होतो, त्याला नागरंगी, नारंगीसुद्धा बोलतात. या दोनही शब्दात नाग हा शब्द येतोच. नारंगी, नागरंगीला इराणमधील लोकांनी नारंग म्हटले आहे. अरबी लोक नारंज बोलतात. स्पेनमधील लोक नारंज, पोर्तुगालमधील लोक लारंजा बोलतात. नारंजा शब्दातूनच ऑरेंज इंग्रजी शब्द बनला आहे व ऑरेंज शब्दातही नाग शब्द लपलेला आहे. व पाषाण काळातील सभ्यता पाहता त्या लोकांचा व्यापार संपूर्ण आशिया व काही प्रमाणात युरोपातही होत होता, उत्खननावरून दिसत आहे. तर आपण पाहिले, नागवंशीय लोक संपूर्ण भारत जंबूद्वीपात सत्ता चालवत होते व त्यांचीच संस्कृती आजही आपण मोठ्या उत्सव स्वरूपात चालवत आहे. फरक फक्त एवढाच आहे, ती नागसंस्कृती न समजता हिंदू संस्कृती समजत आहे. आज प्रत्येक स्त्रिया केसांतील भांगात सिंदूर लावतात, जी मूळची नागवंशीयांचीच संस्कृती होती. नागवंशीय व पाषाण युगाची सविस्तर माहिती प्राचीन भारत के शासक नाग, उनकी उत्पत्ती और इतिहास या पुस्तकात व भारत में अशोक राज या पुस्तकात सविस्तर मिळू शकते. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. ज्ञान हे वाटल्याने वाढते या बुद्धाच्या संदेशानुसार व्हिडिओ अधिक शेअर करा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे व्हिडिओ पाहत राहा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.